नमस्कार, मी राज दळेकर Kadak Baatमध्ये आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हा निकाल एकदाचा आला आणि पक्षाचं चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे गेलं. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि त्यांच्याकडूनच पक्ष हिसकावून घेतला गेला म्हटल्यावर पुढे शरद पवार काय करतील किंवा त्यांच्यासोबत राहिलेल्या आमदार आणि खासदारांचं आता पुढे काय होणार, ते अजित पवार गट गटाकडे जाणार की सिम्बॉल जाऊनही शरद पवारांसोबत राहणार, हे आता काही दिवसातच स्पष्ट होईल. मात्र पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर निवडणूक आयोगानं शरद पवारांना पक्षाचं नाव आणि चिन्ह सुचवण्याची सूचना केली होती. त्यानुसार शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे तीन चिन्ह आणि पक्षाचं नाव सुचवलं होतं. अर्थात हे होणारही होतं, कारण शरद पवारांच्या समर्थकांनी शरद पवार हाच आपला पक्ष आणि हीच आपली निशाणी असं म्हणायला सुरुवातही केली होती. तरीही प्रत्यक्ष मैदानात निवडणूक लढायची म्हटलं की कुठलं ना कुठलं पक्ष आणि चिन्ह घ्यावंच लागतं. त्यानुसार तीन पर्याय हे शरद पवार समर्थकांनी निवडणूक आयोगाला दिले होते, ज्यात पक्षाचं नाव शरद पवार काँग्रेस, मी राष्ट्रवादी आणि शरद स्वाभिमानी पक्ष असं दिलं होतं. आणि जर चिन्हाचाच विचार केला तर सूर्यफूल, कपबशी आणि वटवृक्ष असे तीन पर्याय दिले होते. आणि आयोगानं शरद पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार असं नाव दिलं. मात्र शरद पवारांचा पक्ष अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ हे चिन्ह गेल्यानं शरद पवारांवर त्याचा नक्कीच काही परिणाम होईल का, किंवा नवीन चिन्ह आणि त्यावर निवडणूक लढवल्यानं शरद पवार गटाला यश मिळेल का, या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू कळत जातील. मात्र सांगायचा मुद्दा आजचा असा आहे की आजपर्यंत शरद पवारांनी आपल्या आजवरच्या कारकिर्दीत वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली आहे आणि त्यात ते विजयी सुद्धा झाले. संख्या जर सांगायची झाली तर आजपर्यंत शरद पवारांनी पाच वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली आणि त्यात सगळ्यात ते विजयी सुद्धा झाले होते. मात्र शरद पवारांना वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक का लढावी लागली आणि ते निवडणूक कधी लढले हे सगळं आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की शरद पवार यांनी त्यांच्या राजकीय जीवनाला यावर्षी नुकतंच साठ वर्ष पूर्ण केले आणि या साठ वर्षात पवारांनी जवळपास चौदा वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. काँग्रेस हा देशातला सर्वात जुना पक्ष, त्यामुळे त्यांच्या आयुष्याला पहिल्यांदा त्यांच्या आयुष्यातला पक्ष होता काँग्रेस आणि इथूनच त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. वयाच्या चौदाव्या वर्षी पवार हे विद्यार्थी असताना पहिल्यांदा निवडणूक लढले. त्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पवार यांनी एका कार्यक्रमात भेट घेतली आणि त्यांच्या सांगण्यावरून शरद पवारांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे सदुसष्ट साली शरद पवार पहिल्यांदा बारामती विधानसभा लढले, त्यावेळी त्यांचा पक्ष होता काँग्रेस. तेव्हा शरद पवारांचं उमेदवार म्हणून चिन्ह होतं अर्थातच बैलगाडी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या शब्दांना सार्थ करत शरद पवार ही विधानसभा निवडणूक जिंकले सुद्धा. त्यानंतर काँग्रेस पक्षाला आपलं चिन्ह बदललं आणि निवडणूक आयोगानं काँग्रेसला गाय वासरू हे चिन्ह अलर्ट केलं. त्यामुळे साहजिकच पवार यांचं पुढचं निवडणूक चिन्ह हे गाय वासरू होतं. एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झालेल्या निवडणुकांमध्ये शरद पवारांनी गाय आणि वासरू हे चिन्ह घेऊन निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. गाय वासरानंतर शरद पवारांनी तिसरी निवडणूक आपली लढवली ती चरखा हे चिन्ह घेत.
दरम्यानच्या काळात देशात इंदिरा गांधींनी आणीबाणी घोषित केली आणि आणीबाणीच्या घोषणेमुळे काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी इंदिरा गांधीच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत त्यांच्या नेतृत्वाला विरोध केला. त्यामुळे अर्थातच काँग्रेसमध्ये दोन गट पडले. एक होता मूळ काँग्रेस आणि दुसरा होता इंदिरा काँग्रेस. दरम्यानच्या काळात एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये डी देवराज यांनी इंडियन नॅशनल यूथची स्थापना केली आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार यांनी इंडियन नॅशनल युथ काँग्रेसला सपोर्ट केला. या पक्षाचं तेव्हा चिन्ह होतं चरखा. त्यामुळे शरद पवार यांनी एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक चरखा या निशाणीवर लढवली आणि जिंकली सुद्धा. पुढे देशातलं राजकारण प्रचंड बदललं. इंदिरा गांधी यांची हत्या झाली. पुढे एकोणीसशे शहाऐंशी साली काँग्रेस आयचं नेतृत्व आलं राजीव गांधी यांच्याकडे. शरद पवारांनी राजीव गांधी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपर्यंत शरद पवार हे काँग्रेसमध्येच राहिले आणि दरम्यानच्या काळात झालेल्या सगळ्या निवडणुका शरद पवारांनी पंजा या निशाणी घेऊन लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. पुढे काँग्रेसच्या पक्षांतर्गत राजकारण आणि नेतृत्वाच्या प्रश्नावरून शरद पवारांनी काँग्रेसला जय महाराष्ट्र केला आणि काँग्रेसमधले आपले सहकारी तारिक अनवर आणि पी ए संगमा यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. आणि मग शरद पवारांना नवीन चिन्ह मिळालं ते घड्याळ. शरद पवारांनी आता नवीन पक्ष स्थापन केला म्हटल्यावर निवडणुकीत आपल्याला मिळालेल्या घड्याळ या चिन्हाला घेऊन पवार सामोरे गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून घड्याळ चिन्ह म्हणून लढवलेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला अठ्ठावन्न जागा मिळाल्या. आता घड्याळ हे पवारांचं पाचवं चिन्ह. त्यामुळे इतक्या वेगवेगळ्या पक्षात आणि वेगवेगळ्या चिन्हावर लढूनही पवार एकदाही पराभूत झाले नाहीत. त्यामुळे पवारांनी हे सिद्ध केलं होतं की चिन्ह कोणतंही असो, पवार हे निवडून येत असतात. आता गंमत म्हणजे निवडणूक आयोग शरद पवारांना कोणतं चिन्ह देतो आणि शरद पवार हे चिन्ह घेत राज्यातल्या कानाकोपऱ्यात किंबहुना देशातल्या प्रत्येक मतदारसंघात कसं पोहोचतात हे आपल्याला आगामी काळात पाहायला मिळेलच. शरद पवार यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह हिसकावून घेतल्यानंतर शरद पवारांवर याचा काय परिणाम होईल की शरद पवार नव्या चिन्हासहित पुन्हा यश मिळवतात हे येणाऱ्या काळातच आपल्याला दिसेल. या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.